शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की सर्वसाधारणपणे आपण प्लॉटच्या फवारण्या करत असताना एक सारखा फुटवा असेल, त्याचबरोबर सबकेन आपण कोणत्या पिरियडला केली पाहिजे किंवा किती पानांवरती केली पाहिजे, ही सर्व चर्चा आपण मागच्या व्हिडिओमध्ये केली होती. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये सध्याच्या वातावरणामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाचं प्रमाण त्या ठिकाणी वाढलेलं आहे, ढगाळ वातावरण त्या ठिकाणी तयार झालेलं आहे आणि अशा वातावरणामध्ये गर्भधारणेसाठी नक्की अडचणी येऊ शकतात किंवा आपण जे म्हणतो सूक्ष्म घड निर्मिती ती आपल्याला चांगल्या पद्धतीची होण्यासाठी आपण कशा पद्धतीने फवारण्या घेतल्या पाहिजे. त्याचबरोबर कामकाज करत असताना पावसाळी वातावरणामध्ये डावणीचा किंवा करप्याचा प्रादुर्भाव नक्की प्लॉटवरती होऊ शकतो. ज्या ठिकाणी कोवळ्या फुटी असतील, लेटच्या छाटण्या असतील, अशा ठिकाणी नक्कीच आपण त्याची काळजी घेणं गरजेची आहे. त्याचबरोबर आता या ठिकाणी जर बघितलं तर आपण काडी व्यवस्थित पद्धतीने मॅच्युअर व्हायला सुरुवात झालेली आहे. आज जर बघितलं प्रत्येक काडी सात आठ एम एमच्या साईजची त्या ठिकाणी तयार व्हायला सुरुवात झाली. आता ही होत असताना आपल्याला कमीत कमी सबकेंच्या पुढे पाच सात पानं झाल्यानंतर आपण ज्या फवारण्यांचं नियोजन देतो ते आपण कंपल्सरी करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर इथून पुढे आपल्याला कुठेही प्लॉटवरती भुरीचा प्रादुर्भाव व्हायला नको, त्यासाठीच्या योग्य फवारण्या असतील त्या आपण करून घेणं गरजेचे आहे. बऱ्याच वेळेस दरवर्षीच्या तुलनेमध्ये आपण ज्या दरवर्षी प्रॅक्टिसेस करतो त्या प्रॅक्टिसनुसार यावर्षी नक्कीच आपल्याला टेम्परेचर, अति टेम्परेचर, त्याचबरोबर ढगाळ वातावरण आणि पावसाळी वातावरणामध्ये युरॅसिल सिक्स बी चा योग्य वापर याच्या फवारण्या हे जर आपण व्यवस्थित नियोजन केलं तर नक्कीच याही वर्षी आपल्याला कुठेही माल निघण्यासाठी अडचणी त्या ठिकाणी येणार नाही. आता ही सर्व आपण आज चर्चा करणार आहोत. त्यापूर्वी दादा तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हेमंत अर्जुन गांगुर्डे, राहणार कळमदरे, मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकोणावीस अठ्ठेचाळीस पंचेचाळीस, तालुका चांदवड.
चांदवड तालुका. बरं, कोणती व्हरायटी?
थॉम्सन.
आपण छाटणीपासून प्लॉट बुकिंग केलेलं आहे, बरोबर?
हो, थॉम हो.
फवारणी कंपल्सरी चालू आहे कंप्लीट?
हो हो.
ओके. आता लक्षात घ्या, कामकाज करत असताना हे नियोजन ज्या प्लॉटांमध्ये आपण सुरुवातीला व्हिडिओ देतो त्याच प्लॉटांमध्ये आपण शेवटी व्हिडिओ देण्याचा आपला प्रयत्न असतो. बऱ्याच वेळेस शक्यतो प्रयत्न नव्याण्णव टक्के आपण त्या प्लॉटांमध्येच व्हिडिओ देतो, परंतु आजचा व्हिडिओ देण्याचा उद्देश सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे, कारण ढगाळ वातावरण तीन ते चार दिवसापासून प्लॉटांमध्ये आहे. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं येत्या दोन ते तीन दिवसामध्ये आपण पुढील स्प्रेचं नियोजन तुमच्यासाठी देणार आहे. आजचा व्हिडिओ नक्कीच थोडासा मोठा होऊ शकतो, परंतु नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओमधून अतिशय चांगल्या पद्धतीची माहिती तुमच्यासाठी मिळणार आहे. आता लक्षात घ्या, वातावरणामध्ये किंवा या पावसाळी वातावरणामध्ये आपण फवारणी नियोजन, मग तुमचं बुरशीनाशक असेल, तुमचं थ्रिप्सचा सुद्धा तितकंच नियोजन करणं गरजेचं आहे, त्याचबरोबर गर्भधारणेच्या फवारण्या सुद्धा तितकेच गरजेचे आहे. आता फवारणी घेत असताना सर्वसाधारणपणे जे प्लॉट लेटला असतील, ज्या ठिकाणी चार पाच पानांवरती प्लॉट असेल अशा ठिकाणी आपण फवारणी घेत असताना आपण डावणीचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी ढगाळ वातावरणामध्ये मध्ये किंवा चार ते पाच तासाच्या वरती जर पानांवरती पाणी साचून राहत असेल तर आपण त्या ठिकाणी कर्जेट, लक्षात घ्या, चांगल्या कंपनीचं चांगल्या क्वालिटीचं कर्जेट आपल्याला सहाशे ग्रॅम दोनशे लिटर पाण्यासाठी घेऊन त्यासोबत कोसाईड दोन हजार म्हणजे कोसाईड दोन हजार दोनशे ग्रॅम या प्रमाणात आपल्याला फवारणी करून घेणं गरजेची. त्याचबरोबर ज्या ठिकाणी आपल्या पानांची संख्या चांगली झालेली या या पद्धतीने काडी मॅच्युअर व्हायला सुरुवात झालेली अशा प्लॉटांमध्ये आपण फवारणी घेत असताना नक्कीच कॉन्टॉप एकरी दोनशे मिली सॉरी कॉन्टॉप एकरी चारशे मिली आणि कोसाईड एकरी चारशे ग्रॅम या प्रमाणात आपण फवारणी करणं गरजेची आहे. म्हणजे दोनशे लिटर पाण्यासाठी आपण ते प्रमाण घेणं गरजेचं आहे. दोनशे लिटर पाण्यामध्ये कॉन्टॉप दोनशे मिली टाटाचं कॉन्टॉप आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. त्याचबरोबर कोसाईड दोनशे ग्रॅम घ्यायचं आहे. या फवारण्या आपल्याला करून घेणं गरजेचे राहतील. त्याचबरोबर ज्या फुटी कवळ्या असतील अशा प्लॉटांमध्ये आपण एक दोन फवारण्या पाऊस आल्यानंतर आपण एक्सेस घेणं गरजेचे आहे. त्याच्यामध्ये कुठेही जांतोचा त्या ठिकाणी प्रादुर्भाव व्हायला नको, ओल्या करप्याचा प्रादुर्भाव व्हायला नको, त्याचसोबत कुठेही डावणी भुरी याचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी व्हायला नको. याच्यासाठी आपण एक स्कोर कोसाईडची सुद्धा आपण फवारणी काढू शकतो. त्याचबरोबर स्ट्रेप्टोसायक्लिन कॉपरची आपण एक फवारणी घेऊ शकतो. स्कोर कोसाईड घेत असाल तर स्कोर शंभर मिली कोसाईड दोनशे ग्रॅम या प्रमाणात आपण एक फवारणी करून घ्या. कॉपरची फवारणी घेत असाल तर स्ट्रेप्टोसायक्लिन दोनशे लिटर पाण्यासाठी चोवीस ग्रॅम, कॉपर दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे ग्रॅम या प्रमाणात सुद्धा आपण एक फवारणी घेऊ शकतो. आता हे झालं तुमचं पावसाळी वातावरणातील नियोजन, परंतु याचबरोबर आपण गर्भधारणेच्या योग्य फवारण्या कशा घेऊ शकतो लक्षात घ्या. अतिरिक्त शेंड्याची वाढ या वातावरणामध्ये नक्कीच आपल्याकडे होऊ शकते. त्याचबरोबर डोळ्यांची साईज जी म्हणतो आपण किंवा जो आपण टायगर बर्ड म्हणतो तो आपल्याला चांगल्या पद्धतीचा चांगल्या क्वालिटीचा व्हायला पाहिजे. याच्यासाठीच्या फवारण्या त्याच्यामध्ये तुम्ही या तीन ते चार फवारण्या अतिशय महत्त्वपूर्ण तुमच्यासाठी असणार आहे. त्याच्यामध्ये पहिली फवारणी आपल्याला घ्यायची, सबकन झाली, सबकनच्या नंतर तीन ते चार दिवसानंतर म्हणजे आपली साधारणतः बगल फूट निघायला सुरुवात झाली, बगल फूट निघाल्यानंतर दोन ते तीन पानांवरती आपल्याला पहिली फवारणी त्या ठिकाणी घ्यायची. त्याच्यामध्ये झिरो बावन्न चौतीस दोनशे लिटर पाण्यासाठी साडेसातशे ग्रॅम, लक्षात घ्या पाचशे ग्रॅम ते साडेसातशे ग्रॅम आपल्याला त्या ठिकाणी झिरो बावन्न चौतीस घ्यायचं आहे. त्यासोबत बोरॉन घ्यायचं आहे शंभर ग्रॅम, सिक्स बी ए आपण घेऊ शकतो, परंतु सिक्स बी एचा स्प्रे आपण युरॅसिलच्या नंतर घेऊ, पण झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम, बोरॉन शंभर ग्रॅम, त्यासोबत कॉम्बिएफ शंभर ग्रॅम आणि त्यासोबत आपल्याला युरॅसिल पंचवीस ग्रॅम ही पहिली फवारणी आपल्याला त्या ठिकाणी देऊन घ्यायची. ही फवारणी झाली, ही फवारणीच्या नंतर एक दिवस जाऊ द्या. लक्षात घ्या, युरॅसिलमुळे आपल्या काडीमध्ये चांगल्या पद्धतीचे हीट तयार व्हायला सुरुवात होते. बाहेरच्या वातावरणातील हीट आणि आत काडीच्या आतमधील हीट याच्यामध्ये थोडा चेंजेस असतो, जे हार्मोन्स आपल्याला तयार व्हायला पाहिजे त्या पद्धतीची आपण फवारणी घेणं गरजेचे आहे. याच्यामध्ये फक्त एक दिवसाचं अंतर ठेवायचं आहे. दुसरी फवारणी घेत असताना परत एकदा झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम, बोरॉन शंभर ग्रॅम, त्याच्यामध्ये तुम्हाला कॅल्वॉन ॲग्रोचं इवोकेट इवोकेट त्या ठिकाणी घ्यायचे पाचशे मिली आणि कॉन्टॅक्ट दोनशे मिली ही फवारणी आपण साधारणतः युरेसिलच्या एक दिवस नंतर आपण ती फवारणी करून घेणं गरजेचे. या फवारणी आपण व्यवस्थित पद्धतीने घ्यायच्या आहे. परत चार ते पाच दिवस जाऊ द्या, सबकेंच्या पुढे पाच ते सहा पानं झाल्यानंतर आपल्याला अतिशय महत्त्वपूर्ण फवारणी असणार आहे. काडी आळण्याला चांगली मदत त्या ठिकाणी होणार आहे, त्याच्यासाठी आपण ही फवारणी घ्यायची. त्याच्यामध्ये तुम्हाला मॅक्स आउट लक्षात घ्या, अतिशय महत्त्वपूर्ण फवारणी आहे. या आपल्याला दोन फवारण्या काढून घेणं गरजेचे आहे. तुम्हाला सबकिनच्या पुढे सहा सात पानं झाल्यानंतर पहिली फवारणी त्या ठिकाणी घ्यायची मॅक्स आउट. मॅक्स आउट घ्यायचं आहे दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे मिली, म्हणजे एकरी एक लिटर आपल्याला मॅक्स आउट त्या ठिकाणी घ्यायचं आहे. त्यासोबत झिरो बावन्न चौतीस घ्यायचं आहे एकरी एक किलो. ही फवारणी आपण जर देऊन घेतली तर कुठेही आपल्याला जे आपण कांड्यामधील अंतर म्हणतो ते सुद्धा व्यवस्थित पद्धतीचं राहील. त्याचबरोबर जो या वातावरणामध्ये विगर त्या काडीला त्या ठिकाणी येणार आहे ती विगर त्या ठिकाणी कमी राहील आणि नक्कीच आपल्याला काडीची परिपक्वता वाढण्यासाठी, सूक्ष्मगड निर्मिती तयार होण्यासाठी आपल्याला नक्कीच त्याचा चांगला फायदा त्या ठिकाणी होईल.
तर या पद्धतीच्या फवारण्या आपण यामध्ये घेणं गरजेचे आहे. आता हेच करत असताना आपण थ्रिप्सचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी, त्याचबरोबर पुढे जाऊन मिलीबगचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी सुद्धा आपल्याला नियोजन करणं गरजेचं आहे. त्याच्यासुद्धा दोन ते तीन फवारण्या तुमच्यासाठी या ठिकाणी सांगतो. त्या फवारण्यांमध्ये तुम्हाला एक फवारणी घ्यायची आसाफेट दोनशे लिटर पाण्यासाठी अडीचशे ग्रॅम, रोगर चारशे मिली आणि त्यासोबत आपण एक बुरशीनाशक म्हणजे एम पंचेचाळीस किंवा बायोस्टीनचा आपण वापर करून जर थ्रिप्ससाठी फवारणी घेतली तर नक्कीच आपल्याला चांगला फायदा होईल. त्यानंतर मिलीबगचं नियोजन करत असताना ज्यावेळेस सूर्यप्रकाश असेल, आपली काडीची मॅच्युरिटी थोडी व्हायला सुरुवात झाली, त्याचबरोबर आपण मोवेंटो एनर्जी साधारणतः दोनशे लिटर पाण्यासाठी अडीचशे मिली या प्रमाणात एक फवारणी आपण करून घेणं गरजेची आहे. जर या पद्धतीचं नियोजन जर केलं तर नक्कीच प्लॉटमध्ये चांगल्या पद्धतीची गर्भधारणा, चांगल्या सक्षम काडी आणि एकसारखी काडी, त्याचबरोबर परिपक्वता चांगल्या पद्धतीची आपल्याला दिसून येईल. आणि हेच नियोजन आपल्याला प्रत्येक शेतकऱ्याला करायचे आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी प्लॉट बुकिंग केलेले आहेत त्या शेतकऱ्यांनी नक्कीच व्यवस्थित व्हिडिओ बघून आपलं काम करणं गरजेचं आहे. बुकिंगांच्या व्यतिरिक्त बरेच शेतकरी व्हिडिओ बघून पण प्लॉट तयार करतात. बऱ्याच शेतकऱ्यांनी चांगल्या क्वालिटीचे माल त्या ठिकाणी तयार केले, परंतु कंपल्सरी व्यवस्थित जर काम केलं तर नक्कीच प्रत्येक शेतकऱ्याचा फायदा त्या ठिकाणी होईल. याचबरोबर इथून पुढे बऱ्याच बऱ्याचशा आपण भाजीपाल्यामध्ये बुकिंग त्या ठिकाणी झालेलं आहे. बरेच शेतकरी प्लॉट बुकिंग करताय, त्याच्यामध्ये तुमचं टोमॅटो असेल, मिरची असेल, बाकी इतरत्र भाजीपाला असेल, या सर्वांच्या बुकिंग त्या ठिकाणी ओपन चालू आहेत. त्याच्यामध्ये आपण त्या प्लॉटांच्या बुकिंग आपण त्या ठिकाणी करू शकता. त्यासाठी तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस बावीस चौदा, एक्क्याण्णव अडुसष्ट ट्रिपल झिरो पाचशे तीन आणि पाचशे चार या क्रमांकावरती संपर्क करा. आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला, काही अडचणी असतील विचारून घेत चला. त्याचबरोबर अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सर्वप्रथम आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.